हा आपण पहिल्यांदा मीपणा सोडला पाहिजे. जे जे काही माझ्या आयुष्यात चांगलं घडतंय ते स्वामी तुमच्या कृपेनंच आहे, हे जेव्हा आम्ही म्हणू तेव्हा खऱ्या अर्थानं आपण स्वामींच्या चरणी लीन होऊ. स्वामींनीही तेच सांगितलंय. जर उपवास करायचा असेल तर मीपणाचा करा, अहंकाराचा करा, अहंकार बाळगू नका. स्वामींना आपल्या भक्तांच्या मनात अहंकार आलेला अजिबात आवडत नाही. स्वामी म्हणतात, अरे तू मला इकडं तिकडं शोधूच नकोस, मी तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे, मी तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटं होऊ देणार नाही. जेव्हा जेव्हा तुझ्या चांगुलपणावरती गंडांतर येईल, जेव्हा जेव्हा तुझ्या चांगुलपणावरती आघात होतील, तेव्हा तेव्हा मी तुझ्यासोबत आहे. जेव्हा जेव्हा तुझ्यावरती वाईट वेळ येईल आणि तू संघर्ष करत असशील तेव्हा त्या संघर्षात मी तुला कधीच हरू देणार नाही, हे स्वामी आपल्या भक्तांना बजावून सांगतायत. मान्य आहे, हे कलियुग आहे, कलियुगात वाईट गोष्टी घडतायत, पण त्या वाईट गोष्टींमध्ये सुद्धा स्वामी आपल्या पाठीशी आहेत. ही एकच गोष्ट मनात ठेवा, नक्कीच आयुष्यात चांगलं घडेल.